बुलढाण्यात हातोड्याने वार करत चौदा वर्षीय मुलाची निर्घृण हत्या, दोन आरोपी अटकेत. सध्या दिवसेंदिवस गुन्हे वाढत असलेले दिसून येत आहेत. बुलढाण्यात आता केवळ एका चौदा वर्षीय मुलाची हातोड्याने वार करत हत्या झाल्याचे उघडकीला आले. चौदा वर्षीय या मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली आणि दोन आरोपींना आता पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी येथील एका दहा वर्षीय बालकाचे त्याच्या नातेवाईकानेच अपहरण केले आणि त्यानंतर त्याची हत्या केल्याच्या घटनेला काही तास लोटत नाहीत तेच शेवगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. हत्या झालेल्या मुलाचे नाव कृष्णा कराळे असे आहे. या मुलाची हातोड्याने घाव घालून हत्या करण्यात आली आहे. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह भास्तनच्या जंगलात पोत्यामध्ये भरून फेकण्यात आला आहे. ही घटना उघडकीस येताच संतप्त नातेवाईक आणि गावकऱ्यांनी काल शेवगाव पोलीस ठाण्याला घेराव घातला होता. दरम्यान शेजाऱ्यानेच हे हत्याकांड केले असल्याचे समोर आले असून या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश्वर कराळे हा तेवीस जुलैपासून बेपत्ता झाला होता. हा मुलगा मंगळवारी सकाळी दहा वाजता शिकवणी वर्ग व शाळेला गेला होता. सायंकाळपर्यंत तो परतला नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली. अखेर त्याचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली होती. कृष्णा हा बुरुंगले विद्यालयात आठवीत शिक्षण घेत होता. दरम्यान तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी कृष्णाला एक संशयित मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना प्राप्त झाले होते. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला. संशयिताच्या मोबाईलचे लोकेशन घेण्यात आले. त्यानुसार रुपेश वारोकार वय वर्ष बावीस राहणार नागझरी याला जळगाव जामोद येथे ताब्यात घेण्यात आले. कसून चौकशी केली असता अपहरण झालेल्या कृष्णाची हत्या झाल्याची माहिती समोर आली. हत्येच्या कटात पृथ्वीराज मोरे वय वर्ष एकवीस राहणार नागझरी हा देखील सहभागी असल्याचे आरोपीने सांगितल्याने त्याला देखील अटक करण्यात आली आहे. मृत कृष्णाच्या शेजारचाच रुपेश वारुकार हा आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. भास्तनच्या जंगलात कृष्णाचा मृतदेह आढळून आला. जवळच त्याची स्कूल बॅगही पडलेली होती. तसेच लोखंडी हातोडा सुद्धा आढळून आला होता. पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे अशी माहिती मिळाली आहे.
अ, शेगाव शहर पोलीस स्टेशनला एक अ, काल रात्री दाखल झालेल्या मिसिंगच्या अनुषंगाने अ, सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणावर नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊन अ, भेंडवळ या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती मुला लहान मुलाला मृत्युमुखी पाडल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे, त्याचं वय एकवीस, तो जळगाव जामोद या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार राहणार नागझिरी वय बावीस, असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत. गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यानिशी समोर येत आहे. आम्ही चांगल्या पद्धतीचा पुरावा त्यांच्यावर गोळा करतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोनचं कलम अतिरिक्त वाढवून पुढील तपास होत आहे. टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामधून आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी, अंगावरील पेहराव या अनुषंगाने जरा थोडा तपास करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या कुठल्या ह्याच्यातून त्या बाकी जे ठोकताळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न सांगता पुराव्याची बाब आहे, तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढे गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न झाले. ते अद्याप कुठल्याही स्वरूपाचं असं नरबळीचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही. ह्यात प्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून, विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमाफेसी तरी दिसून येत आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Buldhana.